प्राथमिक शिक्षक विलासराव आपटे यांचे अवयवदान चळवळीतील योगदान कौतुकास्पद. अवयवदान ग्राम संकल्प हा महत्वकांक्षी प्रकल्प - धीरज गोडसे. हिंगणगाव बुद्रुक येथील अवयवदान जनजागृतीचे कार्य इतरांना दिशा देणारे आहे. या अवयवदान चळवळीत ग्रामस्थांचा सहभाग व नावनोंदणी याचबरोबर अवयवदान ग्रामसंकल्प हा महत्वकांक्षी प्रकल्प आहे. प्राथमिक शिक्षक विलासराव आपटे यांचे या अवयवदान चळवळीतील योगदान कौतुकास्पद आहे, असे उद्गार न्यू कोमल लाईफ फाउंडेशनचे अध्यक्ष धीरज गोडसे यांनी काढले. हिंगणगाव बुद्रुक येथे मोहनराव कदम कृषी व उद्यानविद्या महाविद्यालय कडेगाव यांच्या वतीने आयोजित केलेल्या राष्ट्रीय सेवा योजना उपक्रमाअंतर्गत विशेष श्रमसंस्कार शिबिरात अवयवदान जनजागृती या विषयावर मार्गदर्शन करताना ते बोलत होते. कार्यक्रमात सरपंच महेश कदम, संजय यादव, अशोक कदम आदी मान्यवरांची उपस्थिती होती. धीरज गोडसे म्हणाले, अवयवदान ही समाजासाठी अत्यंत महत्त्वाची गरज बनली आहे. अवयवांची प्रतीक्षा यादी खूप मोठी आहे, मात्र अवयवदात्यांची कमतरता आहे. अवयवदानबाबत गैरसमज दूर करून समाजातील प्रत्येक व्यक्तीने सकारात्मक पावले उचलावीत. हिंगणगाव बुद्रुकमध्ये ग्रामस्थ व शिक्षक विलासराव आपटे यांनी अवयवदानाबाबत प्रबोधनाचे केलेले कार्य उल्लेखनीय आहे. या गावात स्मशानभूमीचे तीन शेड, गावातील भिंतींवर प्रबोधनाचे फलक, घरोघरी माहितीपत्रक, व्याख्यान, दिंडी व ऑनलाईन नाव नोंदणीसाठी क्यू आर कोडचे फलक अशी प्रबोधनाची कामे शिक्षक विलासराव आपटे यांनी केली आहेत. डॉक्टर सुहेल शिकलगार यांनी एड्स विरोधी जनजागृती केली. वरिष्ठ क्षयरोग पर्यवेक्षक आशुतोष जाधव यांनी क्षयरोगाच्या उपचारासाठीच्या सरकारी योजना व त्याचा लाभ हा नागरिकांनी करून घ्यावा असे आवाहन केले. राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी V J Chopde, doctor D D Nigade, प्राध्यापक योगेश सरगर, प्राध्यापक श्याम माळी व सर्व स्वयंसेवक यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. सूत्रसंचालन सूरज कोळसे यांनी केले.